देशामध्ये Modi विरोधी लाट सुरू झाली असं थोरातांनी म्हटलंय. महाराष्ट्रामध्ये मविआ 40हून अधिक जागा जिंकेल असा दावा थोरातांनी केलाय. भाजपनं महागाई, बेरोजगारी आणि महिला अत्याचारांवरती चर्चा करावी. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी भूषण चिंचोरे यांनी. बघूयात.
Congress च्या उमेदवार शोभा बच्छाव आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. त्यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी Congress चे नेते Balasaheb Thorat धुळ्यात आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. बाळासाहेब, आज मोठं शक्ती प्रदर्शन करत शोभा बच्छाव उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत.
हा, श्रीमती शोभा बच्छाव यांचा अर्ज आम्ही भरतोय. Congress पक्षाच्या अधिकृत उमेदवार ते आहेत, महाविकास आघाडीच्या उमेदवार ते आहेत आणि विशेष म्हणजे धुळ्याच्या त्या कन्या आहेत, लेक धुळ्याची आहे, शिक्षण धुळ्यामध्ये झालेलं आहे आणि त्यामुळे उत्साहाचं वातावरण धुळे जिल्ह्यामध्ये आणि नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा आहे.
भाजपच्या प्रचारासाठी काल गिरीश महाजन धुळ्यात होते. त्यांनी असं म्हटलंय की कुठेही अँटी इन्कम्बन्सी नाही, सर्व ठिकाणी मोदींची लाट कायम असल्याचं वक्तव्य त्यांनी.
ते त्यांच्या म्हणण्याला काही अर्थ नाही आहे. सांगण्याची वेळ त्यांना येते आहे, याच्यामध्येच त्यांच्याबद्दलचा प्रतिसाद त्यांना कमी मिळतोय. पर्यायाने त्यांना हे सांगावं लागतं की मोदींची लाट कमी झाली नाही, Modi ची लाट कमी नाही, उलटी लाट आहे त्यांच्याबद्दल. आता त्यांना लोकांना अनुकूलता त्यांच्या बाबतीत बिलकुल नाही, कारण त्यांनी दिलेले आश्वासनं, त्यांची भाषणं आज वस्तुस्थितीत काहीच दिसत नाही.
स्थानिक प्रश्नांपेक्षा राष्ट्रीय मुद्द्यांवर कुठेतरी निवडणूक घेऊन जाण्याचा प्रयत्न भाजपा करताना दिसतंय. त्याला तुम्ही काउंटर कसं करा?
नाही नाही, आम्हाला वाटतं राष्ट्रीय प्रश्नावर सुद्धा चर्चा करण्याची आमच्या सर्वांची तयारी आहे त्यांच्याबरोबर. पण राष्ट्रीय प्रश्नावर रोजगाराची चर्चा केली पाहिजे, महागाईची केली पाहिजे, बंधुभावाच्या वातावरणाची केली पाहिजे, जे अत्याचार महिलांवर होत आहेत त्या बाबतीत केली पाहिजे, शेतकऱ्यांच्या विषयावर राष्ट्रीय पातळीवरची चर्चा केली पाहिजे, अर्थव्यवस्थेच्या बाबतीत केली पाहिजे. ते उलटा भेद करतात का कशा पद्धती मुस्लिमांना दोष दिला, मुस्लिमांना ठेवलं किंवा मुस्लिमांबद्दल बोललं की आपल्याला हिंदू मतं मिळतील, ह्या भ्रमात ते आहेत आणि त्यांची भाषणं पंतप्रधानासारख्या माणसाची भाषणं अशा प्रकारची असतात.
भूषण चिंचोरे, pudhari news, Dhule.